मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत नवीन बदल आलेला आहे. ब्रेकिंग न्यूज आहे. या महिलांना आता पैसे मिळणार नाही. इथं तुम्ही जो बाण दिसतोय त्या बॅनरवर जर पाहिला असेल तर अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण पैसे या महिलांना आता मिळणार नाहीत. मग त्यामध्ये कोणकोणत्या महिला आहेत, कोणत्या महिलांना पैसे मिळणार नाही हे सविस्तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, तुमच्या सगळ्या महिलांच्या लक्षात येणार आहे. कारण काही लाखो महिला आहेत ज्यांना पैसे मिळाले नव्हते. नेमके कारण काय आहे ते सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला डिटेल करणार. इथे बघताय तुम्ही फोटो दिसतोय, अप्रूव्हल दिसतोय, येस नो दिसतोय, बाजूला एक डोळ्या साईज दिसतोय आणि त्याच्या बाजूला एक वेगळं आयकॉन दिसतोय. तर या आयकॉनमुळं त्या ठिकाणी पैसे आले. बघा इथे दाखवतो तुम्हाला, पंचवीस नऊला पैसे मिळाले आहेत. इकडं दाखवतो तुम्हाला सात हजार पाचशे मिळाले, कॅन्सल दाखवत आहे, पाठवले होते परंतु ते आता कॅन्सल झालेले. चार हजार पाचशे पाठवले होते, कॅन्सल झाले, तुम्हाला मिळाले नाहीत हे पैसे. हे अजिबात यातला एक रुपया तुम्हाला मिळाला नाही आहे. अशा किती महिला आहेत ज्या महिलांना पैसे मिळाले हे सविस्तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण डिटेल करणार आहे. त्याच्यामुळे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. आता नेमकं प्रकरण काय आहे, लाडक्या बहिणीमध्ये लाखो लाडक्या बहिणी आहेत ज्यांना पैसे सरकारने पाठवलेले होते परंतु त्यांच्यापर्यंत पोहोचले नाही आहे. त्याचे अनेक कारणं आहेत. त्याच्यामध्ये काही महिलांना मिळाले परंतु इथून पुढं मिळणार नाहीत आणि ज्यांना मिळाले नाहीत त्यांना पण मिळणार नाहीत. नेमके कोणकोणत्या महिला त्यात समाविष्ट आहेत तर इथं जर पाहिलं असेल लाडक्या बहिणीत मोठा बदल झालेला आहे. त्या मोठ्या बदलामध्ये मेन मार्ग तुमचा आहे एक म्हणजे संजय गांधी आणि दुसरा आहे त्या ठिकाणी कॅन्सल. हे दोन पर्याय नव्याने समाविष्ट केलेत आणि या दोन पर्यायामध्ये बँकेमध्ये जे तुमचे पैसे पाठवले होते किंवा त्या महिलांपर्यंत पोहोचले नव्हते अशाच महिलांचे जे पैसे ते आता सरकारने त्या ठिकाणी काय केलेले आहेत ते कॅन्सल केलेत. कसे कॅन्सल केलेत ते शेवटपर्यंत बघा. आता ही जी इमेज दिसते तुम्हाला तर बघा काय इमेज इथं आधार सीडिंग डझंट मॅपिंग म्हणते. सात हजार पाचशे आहेत, सात हजार पाचशे आहेत, पुन्हा त्या ठिकाणी चार हजार पाचशे आणि तीन हजार हे पैसे सरकारने तुम्हाला पाठवले होते, तुमच्या बँक अकाउंटला ते मिळाले नाहीत किंवा तुमचं आधार सीडिंग नसेल किंवा तुमचं आधार अपडेट नाही म्हणून त्यांनी तिथं रिमार्क दिलेला आहे. ज्यांच्या ज्यांच्या रिमार्कमध्ये पेड दिलेला आहे तर पेडवाले जे रिमार्क आहे त्यांना पैसे कंटिन्यू सुरू राहतील, परंतु ज्यांच्या रिमार्कमध्ये तिथं कॅन्सल असं आलेलं आहे किंवा तिथं त्यांना दाखवलं की Aadhaar seeding does not match किंवा मॅपिंग म्हणतंय असं ज्यांना ज्यांना आलं आहे त्या महिलांना पैसे येणार नाहीत. मग या संदर्भात मग ते पैसे कधी येणार आहेत तर नवीन जेव्हा आचारसंहिता संपल त्याच्यानंतर नवीन काय जे अपडेट येईल किंवा जे आता अपडेट आलेले आहे त्याच्या प्रकारे पुन्हा एखादी अपडेट येईल, त्या अपडेटला मी तुम्हाला कसं फॉलो करायचं आहे, कसं तिथं सुधारणा करायची, नेमकं आधार अपडेट करायचं आहे का, तिथं काही चेंजेस होणार आहे का, नेमके ॲपच्या माध्यमातून हे चेंजेस काय सुरू आहे ते सविस्तर डिटेल मी तुम्हाला कळवणार आहे. त्याच्यामुळे आपला हा व्हिडिओ सगळ्या महिलांपर्यंत शेअर करा, आवडल्यास लाईक करा आणि अजून तुम्ही चॅनल नवीन असाल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलसुद्धा सबस्क्राईब करून द्या. महत्त्वाचं आहे, पैसे तुम्हाला मिळाले होते एकंदरीत जुलै महिन्यापासून ते नोव्हेंबर महिन्यापर्यंत पाच हप्ते मिळाले. राहिलेले हप्ते येण्यासाठी किंवा पाच हप्ते मिळाले असेल, पुढील हप्ता येण्यासाठी काय महत्त्वाचं गरजेचं आहे तर ते चेक करायचं तुम्हाला स्वतः. संजय गांधी व्यवस्थित आहे का, नो असेल तरच पैसे येतील. त्याचबरोबर हे जे ऑप्शन आहे दोन नंबरचं आलेलं, तिथं तुमचं कॅन्सल नसावं, जर तिथं पेड असेल तरच तुम्हाला पैसे मिळतील. या अगोदर जे तुम्हाला तो स्क्रीनशॉट दाखवले दोन पेड आणि कॅन्सलचं, त्यामध्ये तुम्ही चेक करायचं कॅन्सल आहे का पेड आहे, रिमार्क काय आलेलं आहे. रिमार्क जर पेड असेल तर काही प्रॉब्लेम येणार नाही, तुमचे तुम्हाला राहिलेले जे काही पैसे ते सगळे तुमच्या खात्यात जमा होतील. सगळ्या लाडक्या बहिणी जल्लोष उत्सव साजरा केला होता, पहिला हप्ता, दुसरा, तिसरा, चौथा, पाचव्या हप्त्यापर्यंत. परंतु मग लाखो महिला अजून आहेत ज्यांनी या ठिकाणी सप्टेंबर किंवा ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरले पण त्यांचे पैसे जमा नव्हते झाले, तर ते पैसे फॉर्म अप्रूव्हल आहे पण पैसेच नाही मिळाले, मग ते आशावर आहेत सध्या पैसे येतील का, तर तुमचेसुद्धा पैसे जमा होणार आहेत. फक्त त्यासाठी आचारसंहिता हे एकमेव कारण आहे. आणि तुम्हाला इथं बघायचं आहे, तुमचा फोटो बघायचा आहे, तिथं अप्रूव्हल आहे तेच आहेच, त्याच्या बाजूला बघायचं हे नो नो दिसते ना तुम्हाला, इथं तुमचं नो असणं गरजेचं आहे. इथं जर तुमचं येस असेल तर समजायचं तुम्हाला इथून पुढं पैसे येणार नाहीत. आणि त्याच्या बाजूला एक डोळ्याचा आयकॉन आहे आणि त्या डोळ्याच्या आयकॉनच्या बाजूला एक आयकॉन आहे, ती जे बघा पिवळ्या पट्टीमध्ये दिसते काय, या आयकॉनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. ते क्लिक केल्यानंतर तिथं जर तुम्हाला पेड असेल तर तुम्हाला पैसे येत राहतील, पण तिथं जर तुम्हाला कॅन्सल आलं असेल तर पैसे येणार नाहीत, लक्षात असू द्या. खूप अनेक महिला आहेत, लाखो महिला आहेत, ज्या लाखो महिलांचा हा प्रॉब्लेम झाला आहे तर त्या महिलांना काही समस्या संदर्भात माहिती नाही आहे, त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेअर करा, आवडल्यास लाईकसुद्धा त्या ठिकाणी करून द्या. बघा तुम्ही लाडक्या बहिणी संदर्भात महत्त्वाची अपडेट होती, तुम्ही स्वतः चेक करायचं. आता चेक कुठून करायचं आहे तर तुम्ही वेबसाईटवर जा, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्या वेबसाईटची लिंक दिली मी, त्या लिंकला क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुमचं लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर केलेल्या अर्जावर जा. केलेल्या अर्जावर गेल्यानंतर हे जे तुम्हाला दोन तीन स्क्रीनशॉट दाखवले मी, येस आहे का नो आहे चेक करा. त्याच्यानंतर त्या डोळ्याच्या आयकॉनच्या बाजूचं जे ऑप्शन त्याला क्लिक करा, तिथं तुमचं चेक करा पैसे तिथं क्लोज आहे किंवा त्या ठिकाणी कॅन्सल आहे का किंवा पेड आहे का, बस एवढंच चेक करायचं. बाकीच्या याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही चेक करायचं नाही. गॅसचे पैसेसुद्धा तुम्हाला येतील, हरकत नाही. ठीक आहे, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. थांबतोय. Okay, thank you.